पण मला ती मला ती झलक मिळते की मला काही गोष्टींच्या आठवणी येत आहेत किंवा काही गोष्टी, आणि सतत ते ना, कारण आता निवेदिताताई पण काम करतात आणि त्या इतक्या उत्तम सुंदर कलाकार आहेत की ऑब्व्हियसली जेव्हा आम्ही ते सीन्स करतो तर पटकन you have a walk down the memory lane, तुम्हाला ती प्रसंग आठवतो किंवा आपली आई याच पद्धतीने आपल्याशी बोलली होती, मे बी तेव्हा मी असा रिॲक्ट झालो होतो का, तर हे आता सतत क्लिक होत राहणार आणि ते खूप होणार आहे पुढे जाऊन.
हं. हं. हां. हं. क्लिक होत राहतं. नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media वर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहवर आई आणि बाबा रिटायर होत आहेत ही नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते आणि अ, मालिकेचा प्रोमो आपल्या भेटीला आलेला आहे. दोन प्रोमोज ज्याचा ज्याला तुमचा खूप छान प्रतिसाद मिळतोय आणि त्यानिमित्ताने या मालिकेमध्ये दिसणारा एक चेहरा माझ्याबरोबर आहे, adish vaidya. हाय, कसा आहेस?
हाय हाय, मस्त, काय म्हणतेस?
मस्त, तू कसा आहेस?
All good. <laughs> बघते काय चाललंय.
हो, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन, कारण का स्टार प्रवाहासारख्या वाहिनीवरची एक नवीन मालिका ज्याच्यामध्ये तू पाहायला मिळणार आहेस. बरं मला सांग, हे तू ठरवून करतोयस का? म्हणजे ठरवून प्रत्येक सिरियल वेगवेगळ्या चॅनलवरची, हा योगायोग एक आहे, तूच ठरवून करतोयस?
नाही, आमच्या हातात असं काहीच नसतं कलाकार म्हणून, जे समोर येतं, छान वाटतं, सगळं जुळून येतं, ते घडतं शेवटी. पण हा योगायोगच आहे आणि मला असं वाटतं माझं भाग्यच आहे की मला वेगळ्या भूमिके भूमिकांमध्ये स्वतःला बघायला मिळतं आणि वेगळ्या चॅनलसोबत मला बॅक टू बॅक काम करायला मिळतं. So I think it's a blessing.
Yes, definitely. आणि ह्या रोलबद्दल काय सांगशील? कारण का प्रोमोमध्ये अजून तुझा चेहरा आलेला नाहीये, पण काहीतरी एक वेगळी भूमिका घेऊन तू येतोयस आणि एक मुलगा म्हणून, एक भाऊ म्हणून एक काहीतरी एक वेगळं तुझ्या वाट्याला आलेलं आहे. सो काय सांगशील त्याबद्दल?
प्रोमो आता हळूहळू अजून येतील, जे आपल्याला सोशल मीडियावरती दिसतीलच. मकरंद नावाची माझी भूमिका आहे, आई आणि बाबा यांचा मुलगा. मकरंद जसं समीर आहे, मिताली आहे, मकरंद आहे, प्रत्येकाचा एक से आहे, एक दृष्टिकोन आहे. आणि ही कथा परत की ते एका प्रॉपर डेली सोप आणि तसं जरा पॅटर्न वेगळा आहे, घरोघरी घडणाऱ्या गोष्टी खूप रिलेट होतील लोकांना, असं अशी असा तो एक कॉन्सेप्ट तयार केला आहे. आणि सगळ्या दृष्टिकोन दृष्टिकोनांचा खेळ आहे मला वाटतं. Makarand is a very sorted guy, मुलगा, खूप ॲम्बिशियस आहे, अतिशय हुशार आहे आणि थोडा अलूफही असतो, थोडा त्याच्या त्याच्या विश्वात असतो, पण आईवडिलांचं प्रेम आहे, भावाचं प्रेम आहे, पण ते कितपत दाखवायचं, कारण कुठे का नाही दाखवायचं, काय करायचं, हा सगळा त्याचा एक स्वतःचा एक विचार आहे. तर ती एक मिस्ट्री आहे खरं तर, कारण आपण कधी कधी वैयक्तिक मी स्वतः आदिश म्हणून असं वागत नाही, म्हणजे जास्त ते तोंडावर दिसतं, पण मकरंदचं तसं नाही आहे. अति जास्त मे बी हुशार असल्यामुळे ते डायनामिक्स ते येणार आहेत मध्ये, की कोणाशी कसं कधी कितपत काय वागायचं. तर हे मला खूप चॅलेंजिंग आणि इंटरेस्टिंग वाटलं होतं की तो धागा मला पकडून काम करायला लागेल आणि रोज मला माझं डोकं वापरायला लागणार आहे बारा तास सेटवरती, की हे नक्की मला काय पद्धतीने दाखवायचं आहे की ते लोकांना ते रिलेटही होईल. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की अनेक घरी मकरंदसारखी मुलं ही आहेतच, पण चांगली वाईट हे असं काही नाही, ते प्रेक्षक ठरवतील की तो नक्की त्याचं म्हणणं चांगलं बरोबर आहे का नाही आहे. अगेन दृष्टिकोन आहे, जे तुला मकरंदचं म्हणणं अतिशय योग्य वाटू शकतं ते कदाचित मे बी मला नाही वाटणार, अजून एकाला वाटेल. सो ही मजा मला वाटतं त्या कॅरेक्टरमधनं असणार आहे आणि ते मला सादर करायला मिळत आहे या भूमिकेत.
क्या बात आहे. पण तू जसं आता म्हणालास की ते तुझ्यासाठी जास्त चॅलेंजिंग आहे कारण का तू तसा नाहीयेस, बट ऑलवेज जसं आपण म्हणतो की कॉईन is two sides, एक अशी साईड असते की ज्याच्यामध्ये आपल्याला असं वाटतं की ही गोष्ट माझ्यात पण आहे किंवा मी असं आहे. सो ती पण एक साईड असेल की ते करताना तुला असं वाटत असेल की हे मला खूप इझी जाते कारण का मी असं आहे. सो अशी एखादी साईड सापडली का तुला?
नाही, मकरंदमध्ये ना काही गोष्टी आहेत ज्या मला मी रिलेट करतो आणि काही गोष्टी नाही ज्या मी नाही करत. सो it's it's complex म्हणजे परत, आणि माझं कामच आहे ते जे मला पटलो किंवा मी असतो किंवा नसतो, मला जे आहे ते मला सादर करायचं आहे. त्याच्यामुळे असं काही नाही. कधी कधी पण आपण काम करताना, एखादी भूमिका करताना you know तुम्ही पटकन चटकन रिलेट होऊन जाता त्या गोष्टीला, की आपण तुम्ही जर रिलेट करत करत असाल एखादी जी ती भूमिका म्हण काय सांगते आणि तुम्हाला ते पटत असेल तर it becomes little easier. आणि तुमचं जर वेगळं मत असेल किंवा कॉन्ट्रास्ट असेल तर तुम्हाला ते तुमचं कलाकार म्हणून काम आहे, मनावर दगड ठेवून ते तुम्हाला प्ले करायचं कन्व्हिक्शनने. So I think that is what the challenges has always been about. आणि मला ते रँडम कॉम्प्लेक्स फिलिंग मला या कॅरेक्टरबद्दल मला ऑनसेट जगायला मिळते आणि मला ते सादरही करायला मिळतंय. सो I think मी आता कम्प्लिटली प्रेक्षकांनाच ते त्यांच्यावर सोडणार आहे की तुम तुम्हाला मकरंद कसा वाटतोय, की तो योग्य वाटतोय का नाही, हे प्रत्येक घरोघरी वेगळी मतं प्रत्येकाची असणार आहेत.
कसा वाटतोय?
सो ती मजा मला यातनं येणार.
क्या बात आहे. बरं, आई आणि बाबा रिटायर होत आहेत हे नाव आहे मालिकेचं आणि अ, खऱ्या आयुष्यामध्ये तू आई वडिलांपासून लांब राहतोस. तुझे आई वडील I guess पुण्यामध्ये असतात, फॅमिली तुझी का मुंबईमध्येच आहेत? पण तुम्ही अच्छा, ओ, बट तू फॅमिलीपासून लांब राहतोस शूटिंग आणि ह्यासाठी का कसं असतं?
प्रॉपर वडापाव मुंबई. हो हो, मी मी एक वेगळं स्वतंत्र लेख राहतो, इंडिपेंडंट, मुंबईमध्येच. आता कुठे ते सांगा <laughs> कुठे ते सांगत नाही एक्झॅक्टली, पण फार लांब नाही आहे, पण आई वडिलांपेक्षा सेपरेट राहतो कारण माझे शूटिंग सेट माझ्या जवळ आहेत, मीरा रोड, मालाड या ठिकाणी.
आजारी.
सो एकटं राहणं माझ्यासाठी आठ वर्षांनी करिअरमध्ये पहिल्यांदा गेल्या या वर्षात घडलेलं आहे. माझ्यासाठी it was a different ball game all together. आईची आठवण तेव्हा जास्त येते <laughs> त्यामुळे बऱ्याच गोष्टी कळल्या की आपल्या आईवडिलांशिवाय काय होऊ शकत नाही, पान हलत नाही.
पान हलत नाही.
हे तुम्ही एकटं राह राहिल्यावरती जास्त तुम्हाला ते जाणवतं. सो माझा आजही जिथे जिथे प्रयत्न असतो की वेळ मिळाला, कंटाळा आलोय, आठवण आली, फॅमिली गेट टुगेदर आहे, मी घरी जातो आणि मग मी परत येऊन राहीन आणि मी सेटला जाईन. सो हे प्रयत्न सतत रोजच्या लेवलवरती चालू असतात. त्यामुळे that's how it is.
पण अशी एखादी मोमेंट असते ना की त्या रोलमुळे किंवा त्या कॅरेक्टरमुळे आपल्याला ना ती गोष्ट खूप रिअलाईज होते की आपल्याकडून काहीतरी चुकतंय किंवा आपल्याकडून काहीतरी मिस होतंय आपल्या आई वडिलांच्या बाबतीत.
होतं ना. हो हो.
सो हे तुला ह्या मालिकेच्या निमित्ताने झालं. तर शूट चालू होऊन किती दिवस झाले असतील?
माझं शूट चालून खरं तर दहा दिवस झालेत, पण मला ती मला ती झलक मिळते की मला काही गोष्टींच्या आठवणी येत आहेत किंवा काही गोष्टी, आणि सतत ते ना, कारण आता निवेदिताताई पण काम करतात आणि त्या इतक्या उत्तम सुंदर कलाकार आहेत की ऑब्व्हियसली जेव्हा आम्ही ते सीन्स करतो तर पटकन you have a walk down the memory lane, तुम्हाला ती प्रसंग आठवतो किंवा आपली आई याच पद्धतीने आपल्याशी बोलली होती, मे बी तेव्हा मी असा रिॲक्ट झालो होतो का.
दहा दिवस झाले. हम्म. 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 हा. हम्म.
तर हे आता सतत क्लिक होत राहणार आणि ते खूप होणार आहे पुढे जाऊन.
क्लिक होत राहतं.
आणि मला असं वाटतं की या शोमधनं चांगली गोष्ट वैयक्तिक अशी घडणार आहे की जर काही चुका केल्या असतील किंवा जर काही कुठे मी नाही वागलो पाहिजे तर ते मला इथे कळेल की मला okay I need to react like this, किंवा कधी चांगलं वागलं हे कळेल.
काय वागायला पाहिजे.
सो मला असं वाटतं, आणि घरचा प्रश्न आहे, घरोघरी या गोष्टी आणि आई वडील हा विषय सेन्सिटिव्ह असतो प्रत्येकासाठी, त्यामुळे खूप चांगल्या गोष्टी या मालिकेतनं मालिकेच्या थ्रू घडणार आहेत प्रेक्षकांसाठी सुद्धा I am sure, आणि आमच्यासाठी सुद्धा वैयक्तिक.
हम्म. येस, सो मी तुला तुझ्या कॅरेक्टरबद्दल आता फारसं अजून काही विचारणार नाही, कारण का मला वाटतं ती मालिका चालू झाल्यावर बघण्यात जास्त मजा आहे.
हो.
पण आज जर का जाता जाता या निमित्ताने तुझ्या आई वडिलांना एक मेसेज द्यायचा असेल छान गोड, तर काय देशील?
असं आई वडिलांना असं ऑन कॅमेरा मी इमोशनल बोलणं मला माहीत नाही, but I will I will like to say certainly of course I I love you guys and you are the most important part of my of my life. आणि मला असं वाटतं की बाकीचं तुम्हाला माहिती आहे, बट या मालिकेला धरून जर काही सांगायचं असेल तर you know तुम्ही खूप केलं माझ्यासाठी, माझ्या भावासाठी, आणि I have seen all the hard work that you have put for the family, आणि it's I think it's time that you all now you should just focus on your life. आणि आम्ही आहोतच करायला, बट I जे आता आयुष्य आहे पुढचं, I want my my आई आणि बाबा टू you know की त्यांनी त्यांच्यावरती, एकमेकांवर आणि स्वतःवर लक्ष द्यावं. जे मनात येईल, फिरायचंय, कुठे हॉटेलला जाऊन खायचंय, प्यायचंय, झोपायचंय, काही चार दिवस आठवड्यातले कामच नाही करायचंय, तर ते सगळं तुम्हाला मनासारखंच करा प्रत्येक दिवस. ते केलं तर मला खरंच खूप आनंद होईल.
क्या बात. Thank you so much and wish you all the very best. Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.